उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज या परिसरातील लघुउद्योजकांच्या समस्या जाणून घेतल्या. खरं तर त्यावर तोडगा निघावा म्हणून अनेक दिवसांपासून, वर्षांपासून हे सगळेजण पाठपुरावा करत होते. आता अजित पवारांनी स्वतः लक्ष घातल्यामुळं उद्योजकांच्या समस्या सुटतील का, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमक्या समस्या काय आहेत. खरं तर पिंपरी चिंचवड शहरात कुदळवाडी परिसर जो आहे तिथे जे अतिक्रमण झालं होतं ते काढलं गेलं आणि आता सुमारे 900 एकर जागा रिकामी झालेली आहे. तिथे काय होणं अपेक्षित आहे, उद्योजकांना उभारी मिळावी यासाठी शासन काही करणार आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. आपण जाणून घ्या. आपल्यासोबत हे सगळे उद्योजक आहेत. खरं तर ही आजची बैठक खूप महत्त्वाची होती. ती अनेक कारणांनी अनेक प्रश्न आहेत तुमचे, त्यापैकी काय मुख्य मागण्या आणि प्रश्न मांडले?
आता सर्वप्रथम आता pimpri-chinchwad ही औद्योगिक नगरी आहे. तर आत्ता या साधारण एक 3-3.5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये उद्योजकांकडं आणि MIDC परिसरातील सर्व समस्यांकडं म्हणजे डोळेझाक करण्यात आलेली आहे, कानाडोळा करण्यात आला होता. आम्ही सगळ्यांकडं पाठपुरावा करतोय. आम्ही अजितदादांकडं पण पाठपुरावा केला आणि त्यांनी नंतर आमची ही बैठक इथे घेण्याचं मान्य केलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेचे जे आपले विषय आहेत, म्हणजे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर MIDCमध्ये चांगलं आहे, रस्ते नाही आहेत, भुयारी गटार नाही, तिथं CETP plant साधा एवढ्या वर्षामध्ये आपल्याकडे नाही आहे, STP plant नाही आहे. हे विषय आपले तिथं मांडले गेले. त्या बाबतीत अजितदादांनी सक्त निर्देश दिलेले आहेत MIDC COंना आणि कॉर्पोरेशनचे कमिशनर असतील त्यांना आणि इतर विभागातील पण सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेत की हे समस्यांच्या बाबतीत ज्या काय अडचणी असतील.
साधारण किती महसूल जात असेल उद्योजक या सगळ्या MIDC परिसरातनं आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याही मिळत नाही?
MIDC परिसरातून आपण जर बघितलं तर प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून साधारण 1100 कोटींचा महसूल जातो आणि आता GST म्हणून जो परतावा परत कॉर्पोरेशनला मिळतोय, हे पूर्वी जो LPTच्या माध्यमातून मिळत होता कधीच्या, आता GSTच्या माध्यमातून तो परतावा मिळतो. जवळपास 2200 कोटी रुपयांचा MIDCमधनं परतावा किंवा ते उत्पन्न महापालिकेला मिळते.
पालिकेला.
आम्ही त्याच्या बाबतीत वारंवार पाठपुरावा करून सुद्धा ते काम होत नव्हतं. आता आम्हाला एक असं आजच्या बैठकीतनं एक पॉझिटिव्ह वाटतं की ते काम मार्गी लागतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
बरोबर. परंतु तुम्ही म्हणालात की कुदळवाडीचा जो महत्त्वाचा विषय होता तिथे इंडस्ट्रीयल झोनची तुम्ही मागणी करताय, काय रोजगार निर्मिती होईल आणि ते होणं किती गरजेचं आहे, शासनाच्या विचाराधीन तरी आहे का ती सगळ्या बाबी?
साधारण आम्ही 35 वर्षापासून त्या ठिकाणी काम करतोय.
हो,
आमच्या स्वतःच्या जमिनी आहेत. साधारण एक आम्ही माहिती अधिकारात ज्यावेळेस पत्र काढलं त्यावेळेस पोलीस कमिशनरकडनं आम्हाला असं पत्र मिळालं की तिथं एकही नोंद नाही की रोहिंग्या आणि बांगलादेशी पकडल्याची.
बरं.
मग तुम्ही ही कारवाई उद्योजकांवर कशा पद्धतीने केली? आम्ही टॅक्स पेयर लोक आहोत, आमच्या अंगावर लोन आहे सगळ्यात 4-4, 5-5 कोटी. आता आमचे संसार उद्ध्वस्त केले, आम्ही लोन भरणार कुठनं? आत्ता आम्ही दादांना सरकारला अशीच मागणी करतोय की आम्हाला आहे त्या ठिकाणी जागा करून इंडस्ट्रीयल झोन, वेल रोड वगैरे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून द्यावेत आणि ह्या उद्योजकांचं पुनर्वसन करावं.
तर उद्योजकांना उभारी मिळेल हे म्हणतात, त्याप्रमाणे काय पाठपुरावा चाललाय, कोणत्या स्तरावर चाललाय, त्याला यश येईल असं वाटतंय का? तसं नाही झालं तर काय भूमिका असणार आहे?
आमच्या लघुउद्योग संघटनेच्या माध्यमातून सर्व डिपार्टमेंटमध्ये पाठपुरावा आमचे चालू आहे. आम्ही सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, अजितदादांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या बऱ्याचशा मिटिंग आयोजित केलेल्या आहे आणि त्या सकारात्मक भूमिका त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. मगाशी पण दादांनी सांगितलं, जशी आत्ता आमची मागणी आहे कुदळवाडीची की जी 1935 सालापासून आमच्या कंपन्या होत्या ग्रामपंचायत असतानापासून, त्यांनी आज एका दिवस म्हणजे 2 दिवसात 3 दिवसात ते उद्ध्वस्त करून टाकल्या. आम्ही त्यांना फक्त मागणी केली होती की कमीत कमी आम्हाला ते हलवण्यासाठी मुदत द्या 3 महिन्याची तरी, कारण एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर कुठं हलवणार ना कंपनी, पण ती सुद्धा दिली नाही. आणि पाडूनच त्यांनी 6-7 महिने झाले तशी तशी जागा पडली, तिथं कुणालाही त्याच्यामध्ये काही बांधकाम परवानगी मिळत नाही आहे, मोजणीची परवानगी मिळत नाही आहे, पुढचा कसला अभिप्राय मिळत नाही. ही हुकुमशाही पद्धत जी केलेली आहे, ही हुकुमशाही पद्धतीने आमच्यावरती एवढा अत्याचार का करतात लोक? आमच्याकडनं जर रोजगार उपलब्ध होत होता, आमच्याकडनं उत्पन्न मिळते, GST मिळते, पहिला टॅक्स मिळत होते, नंतर सगळ्या प्रकारचे आम्ही लोक उत्पादन करून छोटे मोठे व्यापाऱ्यांना म्हणा, कंपन्यांना म्हणा, मोठ्या सगळे आम्ही उद्योग त्याच्यामध्ये पार्ट सप्लाय करत होतो आणि कमीत कमी आम्ही तिथे 1 लाखभर लोकांना रोजगार उपलब्ध झाला होता. म्हणजे आमच्या माध्यमातून फक्त कंपनीच नाही तर ट्रान्सपोर्टवाले असतील, तिथले गाववाले असतील किंवा
आणि त्यामुळे या कुदळवाडी परिसरात जी जागा मोकळी झालेली आहे तिथं इंडस्ट्रीयल हब झोन तयार करणं गरजेचं आहे, कारण की लाखो कामगार कुटुंबियाचा, उद्योजकांचा प्रश्न आहे. आपण बघतोय की या सगळ्यामध्ये जो अनेक वर्षांपासून प्रश्न सुटला नाही तो आहे वाहतूक कोंडीचा, आणि त्यामुळे देखील हे उद्योजक त्रस्त आहेत. या आधी देखील अजितदादांनी तिकडे भेट दिली, सगळ्या यंत्रणांना सूचित केलं, काही कारवाई झाली का किंवा काय अपेक्षा आहे, आणि आता जर होणार नसेल तर काय तुमची भूमिका आहे?
प्रथमतः जी अजितदादांची मागची भेट झाली 8 तारखेला, त्यातून फक्त अतिक्रमण कारवाई केली गेली, ज्याचा काहीच उपयोग झालेला नाहीये. त्या अतिक्रमण कारवाईसोबत जर रस्त्यांचं मुर्मीकरण किंवा साधं डांबरीकरण जरी झालं असतं तरी काही प्रमाणात ट्रॅफिकची समस्या कमी झाली असती, पण तसं होताना काही दिसलेलं नाहीये. त्याचबरोबर अनेक रस्ते असे
हिंजवडीप्रमाणे चाकणमधले उद्योजक स्थलांतरित होण्याच्या मार्गावर आहेत. या सगळ्यामुळे काय परिस्थिती आहे या वाहतूक कोंडी आणि रस्त्यामुळे?
वाहतूक कोंडीचे परिणाम इतके भयानक आहेत. चाकणमधले उद्योजक स्वतःचे शेड भाड्याने देऊन दुसरीकडे स्वतंत्र व्यवसाय उभारायच्या तयारीत आम्ही बघतोय. आणि इतका इतका मोठा फटका नुसता MIDCला नाही तर पूर्ण जगभरातल्या इंटरनॅशनल ट्रेडवरती सुद्धा त्याचा इम्पॅक्ट दिसतोय. तो कसा, तर ज्यावेळेस ट्रॅफिक होतं वेळेत हे रॉ मटेरियल वेळेत येत नाही आणि तयार प्रोडक्ट वेळेत जात नाही, याच्यामुळं नक्कीच उद्योजकांना खूप मोठे नुकसान होत आहे.
मागील 3 दशकापासून हा एकच प्रश्न आपल्याला त्या परिसरामधला बघायला मिळतोय. कुणाचा अपयश आहे असं वाटतंय?
नक्कीच मला वाटते स्थानिक राजकारण याच्यात आडवं येते. मला असं वाटतं की आमदार खासदार निवडून न दिल्यामुळे चाकणमध्ये लक्ष थोडं दुर्लक्षित केलं जाते. 100% सर्वसाधारण नागरिकांना सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे.
आपण बघतोय तर ह्या उद्योजकांच्या समस्या आहेत. खरं तर ऐन दिवाळीच्या तोंडावर जर अशा पद्धतीने या मूलभूत सुविधा मिळत नसल्यामुळे उद्योजकांना अशी त्यांची कोंडी होत असेल, वाहतूक समस्या जी मागील 3 दशकापासून या सगळ्या परिसरामध्ये आहे ती सोडवल्या गेली नाही, त्यासाठी म्हणून PMRD असेल, महानगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, त्यांचं हे एकत्रित अगदी जिल्हा प्रशासनाचं देखील एकत्रित अपयश म्हणता येईल असंच म्हणावं लागेल. Suresh Patil sir, Govind Wakade, news18 Lokmat, Pimpri Chinchwad.